नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आदित्यची मम्मी आज तिने आजूबाजूला पपाया घेवड्याच्या झाडं लावलेले, बघूया ती काय करते ते. हॅलो आदित्यची मम्मी.
हा, इकडं बघा ना किती आंबे आले त्याला.
हां.
आंबे बघा झाडाला किती आले.
हां, हं? काय करते तू?
आंबे बघते म्हणले झाडांना ते किती आंबे आले छोटे छोटे.
बरं बरं. अजून काय करणार आहे तू?
आता तिकडे जायचंय, काय नाही, मला तिकडे जायचंय, पपया पिकले का.
बरं बरं बरं, चालन चालेल. हं, आदित्यची मम्मी चाललेली आहे. हातात तिच्या टोकरी आहे. मला वाटतं ती शेंगा खुडायला चाललेली आहे. हा, बघूया. पहा, गुलाबाचं फुलं आहे. फुलं मस्त आलेले आहे, सफेद सफेद फुलं. हे आंब्याचं झाड आहे. हा, आंबे मला वाटतं हे दोन तीनच वर्षाचं झाड आहे. मला वाटतं आंबे आले का नाही? ह्या आंब्याला नाही आलेले, पण अं, समोरच्या आंब्याला आहे ना आंबे आलेले. बघा, ते हातवर करून दाखवते. बारीक बारीक फळं लागलेले आहे. तीनच वर्षाचं झाड आहे. हा, आता ती आदित्यची मम्मी कुठं चालली तू? हा, ती घेवड्याला भरपूर शेंगा आलेल्या आहे. मला वाटतं तिचा स्वयंपाकासाठी खुडण्यासाठी, शेंगा खुडण्यासाठी ती आलेली असं मला वाटतं.
बघा काय
हम्म. हा
पपया पिकले का बघायला.
हा, शेंगा खुडायचा कार्यक्रम तिचा चालू आहे. भरपूर अशा शेंगा लागलेल्या आहे झाडाला आणि गावठी शेंगा आहे. हम्म. इकडं तिने आळूचे सुद्धा हे पानं लावलेले आहे. अशा प्रकारे तिने घराच्या पाठीमागे सुंदर अशी बाग फुलवलेली आहे. बागेमध्ये आंब्याचे झाडं, पपाया, आळूचे कंद अशा अनेक प्रकारच्या झाडं तिने या ठिकाणी लावलेले आहे. बघू बरं, ती आता म्हणती पपायांच्या झाडाकडे जाते बरं, पपाया पिकले का नाही.
अरे बापरे, आधीची मम्मी पपयाला तर मस्त पपया आलेला आहे. किती पपया पिकलेला आहे?
दोन चार.
दोन तीन पपया पिकलेला आहे. काढायचे आहे का? बरं बरं बरं, काढ बरं, हळूच काढ. हा हा, अरे वा, अतिशय सुंदर अशा पपाया या ठिकाणी पिक पपाया पिकलेल्या आहे. दुसरी पण दोन पपाया पिकलेल्या आहे मला वाटतं. दोन पपाया काढण्यासाठी हा दोन्ही पपाया पाठीत ठेवलेले आहे. अरे वा, आज आदित्यची मजा होईल आज असं मला वाटतं. आज आदित्यच्या मम्मीच्या या घेवड्याच्या शेंगा खुडायचं काम चालू आहे. भरपूर अशा शेंगा ला लागलेल्या आहे. झाल्या का खुडून झाल्या?
हम्म, पिशवी तिकडे ठेवली.
भरपूर अशा शेंगा लागलेल्या आहे. अतिशय सुंदर अशा तिने घराच्या पाठीमागं आजूबाजूला झाडं लावलेले आहे. पहा, शेंगांचे असे घोपच्या घोप आलेले आहे. अशा प्रकारे शेंगा खुडून झालेल्या आहे. नारळाचे झाडं. हा, कसं काय वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास शेअर करा, लाईक करा.
कढीपत्ता घेऊन येते.
धन्यवाद.